गुड इव्हनिंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 7 वाजलेत. दिवस मावळलाय. गॅस ओटा घेतला मैत्रिणींनो पुसायला. लय गॅस झालाय. आता घासल्याशी जमत नाही, नुसतं पुसून नाही जमणार. स्टीलचे गॅस लईच लवकर खराब होते. ते आता न ह्याची शेगडी घेणार आहे मैत्रिणी आपली काचची. काय करायचं, जरा थंड होऊ द्यायचं मग पुसायचं काचाच्या शेगडीवर. एवढं घासणं लागत नाही त्या शेगडीला, त्याची खासियतच ती त्या शेगडीची. गरम होतंय काच, पण थंड झाल्यावर पुन्हा पुसायचं. आता थोड्या वेळाने आणखीन रंगून बसते, मला स्वयंपाक करायचा आहे आता. मसाला नाहीच मैत्रिणींनो आज, पण वाटणं झाला. माझी तब्येत दुपारून इतकी बिघडली, आज उठायची ना गेली, तब्येत लई बिघडली होती आज. आणि आज ऊन पण जास्त होतं, काम नव्हतं आज मला, करमलं नाही दुपारी, किती वेळच्या किती वेळ बसले होते. ते होळी असल्यामुळं लेकरं बाहेर हे असते, जरा करमत आहे, कुणीच बाहेर नव्हतं आज दिवसभर सगळं. सकाळी गर्दा होता सगळा, कॉलनीतले लेकरं आलती. होळी केलती मैत्रिणींनो आम्ही काल, होळी केलती बाहेर. आताच ते सगळं पसारा उचला, इतका पसारा झालता ना पोर्च मध्ये, बाहेर पाणी मारलं, आता धुवून लावलंय सगळं, नुसता कचरा कचरा. ते गौऱ्या हे होळीच्या जाळ्याला इतकं हे झालं ना. त्या गौऱ्याच्या रापानं मैत्रिणी दात घासायचे लय चक्क दुखते गौरीच्या. माझ्या पोराने आणल्या होत्या गौऱ्या, कुठून तरी मागून आणल्या होत्या.
काय करावं हे? दिल के महके हुए गुलसितां पे धड़कनों की रवानी लिखेगी. चला, एक हात टेप लावून फिरविते लगेच. हे घासायचंय मैत्रिणी आता. त्याच्याकडून उद्या घासून घेते. लय झालंय चिकट चिकट नुसतं. गरम पाणी घेऊन. चला मैत्रिणी, देवाला दिवा लावता. 7 वाजलेत. दिवे लागून झाली, मगच लावायला पाहिजे होता. नमो नारायण. बांधकामामुळं लय धूळ येईली मैत्रिणी आमच्या इथं. फरशी आत 2 टाइम पुसावं लागायली. आत्ता एकदा फरशी पुसली मी. नुसते ढाग डाग ढाग.
होतंय की त्याचं बांधकाम. ओम नमो नारायणा हरि ओम नमो. पुन्हा उंदराने आणखीन बालाजी घातला बाई पालता. आता घे माय, उतरून गेला नुसता जीव माझा. ही लक्ष्मी माते. ओम नम शिवाय, हर हर महादेव, शिवशंभो. चला मैत्रिणी, आता भाजीला आता काहीतरी करते बाय मध्ये मिरचू फिरचू काहीतरी करणार आहे. हे जेवले बाहेर पोरं. मग हॉल पुसलाय मी, किती चक्क वाटायला. डबल पाणी घेऊन पुसलाय आज, इतकं हे झालतं. आता हे उद्या गणपतीला आरती करायची राहिली बाई. उद्या आता मीच जाते फुले हे आणायला, उन्हामुळे जाऊ वाटत नाही. हार हे जरा असला आणि छान वाटतंय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची, जय देव जय देव. चला मैत्रिणी, हे आपले इथं माझ्या मुलाने आणलं केला होता ना अक्कलकोटला, माझा छोटा मुलगा, त्याने आणली मैत्रिणी. जिथं भाव आहे तिथं मैत्रिणी तिथं देव आहे. म्हणी जिथं भाव तिथं देव. चला मैत्रिणी, भेटूत मग. बघा बाहेरचं धुवून लावले, तुळशीला दिवा लावायचा राहिलाय. भेटूत मग पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.